या ठिकाणी मंडळी धामणी सिद्धनाथ यात्रेनिमित्त धामणी येथे 5, 10, 50 हजारपर्यंतच्या कुस्त्या सध्या चालू होत आहेत. या ठिकाणी मैदान चालू झालेलं आहे. धामणी तालुका तालुका तासगाव या ठिकाणी हे पाऱ्याजवळचं धामणी पाडळी असं हे गाव आहे. या ठिकाणी हे कुस्ती मैदान चालू आहे. मंडळी, या गावातले शिवाजी शेठ, पोपट शेठ, मनोज शेठ, तर नाव सांगा आणखी. जुने पैलवान, जुन्या पैलवानचे नाव सांगा या गावात.
लाईट गेली.
होय, जुन्या पैलवान नाव सांगा या गावातले.
परगाव सांगा आम्ही.
ओ ओय, जरा पुढनं पुढनं सरा मामा.
जनरेटरला जोडलं नाही.
जरा पुढनं, कॅमेरा लावला लाईव्ह आहे.
लाईट गेली गेले गेले लाईट.
पैलवान ए नमस्कार. त्या पैलवानला म्हणा जरा दोघं बी जरा जरा ह्या बाजूला या. चालले बी बाकी. अच्छा, पोरांचे नाव काय काय सांगा.
हे केलंय का?
तन्मय वसंतदादा कुस्ती केंद्र आणि
लाईट वरनं काढलंय का? काढलंय का? खटका नाही बे.
वांढरे. वजन
तिथं नाही हा करा.
या ठिकाणी मंडळी तन्मय वसंतदादा कुस्ती केंद्र. ए वस्ताद, ए पोरा, ए पोरा.
ए ए बाळा
या ठिकाणी वांढरे आणि तन्मय अशी कुस्ती लागली आहे. वसंतदादा कुस्ती केंद्राचा वरचा पैलवान गोरा गोमटा भगवी चड्डी नेसलेला आणि लाल चड्डीचा वांढरे पैलवान हा मिरजचा पैलवान आहे. अत्यंत लहान गटातील ते अत्यंत चित्त थरारक. ए पोरा, ए राडवच आहे. चित्त थरारक कुस्ती या ठिकाणी आपण बघत आहात. अनेक डाव मारले तन्मयने, पण वांढरे हा पैलवान निसटून जाण्याचा, तिथंच धाक मारण्याचा प्रयत्न करीत आहे. त्याचे वस्ताद त्या ठिकाणी.
आले लाईट आले का?
आले की तर
हा, काय नाही, डायरेक्ट चालू काय अडचण नाही.
हे कुठं बंद आहे या लागा ना की वर या.
हा, काय लागणार?
आवाज
माईक बंद केलाय ते.
हॅलो,
ह्यो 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 जरा टेस्ट करा, ह्यो टेस्ट करा.
ए जोडलेली तेवढी साईडला बघा.
बंद आहे.
मेंबर
पैलवानांनी इकडे लक्ष द्या.
ए वेळ करू नका, कपडे काढून लगेच या.
हो दादा, दादा.
होय
जरा बाजू सरा म्हणा.
लाईव्ह चालू आहे, जरा माग सरा. 50,000.
बसू का खाली?
बसा की, बसा इथं
खाली बसा, चालतंय.
चला, कुस्त्या जोडलेल्या पैलवानांनी ताबडतोब कपडे काढून फळामध्ये यायचं आहे.
खुर्ची, तिथं खुर्ची देतो, एक खुर्ची घेऊन तुम्ही बसा इथं.
नाही जरा
आ
ओम रवींद्र माळी बामणी विरुद्ध हर्षवर्धन ठेंगणे.
जरा इथं थांबा, मी आलो खुर्ची घेऊन.
अतिशय उत्कृष्ट कुस्ती आहे.
ए बाळा,
वसंत
ओ भाऊ, माग लाईव्ह चालू आहे,
कॅमेरा चालू आहे.
माग काय कॅमेरा चालू आहे, चालू आहे. ए पोरा तिकडे सर, पलीकडे.
लोमाई वसंत राजालिंग सांगली. अरे वा, उत्कृष्ट. चला, 500 रुपयाची कुस्त्या जोडलेल्या पैलवानांनी ताबडतोब कपडे काढून पडामध्ये यायचं आहे.
अय जरा फोडणं फोडणं सरा, जरा फोडणं सरा, लाईव्ह चालू आहे. ते तिथंच लावलं एक ठिकाण. ते जरा सरा, ते जागा सोडा.
चला, पैलवानांनी ताबडतोब कपडे काढून पडामध्ये यायचं आहे. 200 रुपये झाले.
हो, मध्ये उभं राहू नका हो.
हा, केली केली.
लाईव्ह आहे ते चालू,
लाईव्ह चालू आहे मागं, मध्ये उभं राहू नका.
लाईव्ह चालू आहे इथं. हे बघा, आलं बघा.
ए पण
हॅलो, दिलीप मुल्ला सांगली विरुद्ध कृष्णा पाटील पलूस, लवकर या.
दिलीप मुल्ला सांगली विरुद्ध वृषभ पाटील बलोद, 200 रुपयाची कुस्ती आहे. ताबडतोब पडामध्ये यायचं आहे. तरी वैभव भोसले पळस विरुद्ध श्रेयस पवार मोराळे, दोनच कुस्त्या 200 रुपयाच्या राहिले.
ते बाटली
यानंतर 500 रुपयाच्या कुस्त्या जोडण्यात येणार आहे.
त्या जार खायला नाही, मी बाटली करून आली जरा दोन त्याला पाण्याला बाटली धुवा देते.
नाही पडलाय तो.
त्याला पाऊस आला, पाऊस आला राव.
जरा इकडे सरा, लाईव्ह चालू आहे.
2 मिनिटं थांबा, मी वरून ठीक आहे घेऊन आलो जनरेटर जातो.
ये, ये, लवकर ये.